नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या? मी Shubhangi स्वागत करते तुमचं माझ्या एका परत एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी रात्री किराणा भरायला गेले आणि आता मला सगळा किराणा म्हणजे आज मी सगळा किराणा व्यवस्थित लावणार आहे. तर म्हटलं तुमच्याशी व्हिडिओ शेअर करावा की मी म्हणजे किराण्यामध्ये काय काय असतं, मी किराण्याची कशी बचत करते, तर हे सगळं आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर रात्री म्हणजे एवढं आभाळ आलं होतं पण पाऊस काय पडला नाही, त्याच्यामुळे आम्ही आम्हाला काय त्रास झाला नाही, आम्ही लगेच जाऊन आलो. पण आता सध्या तरी का नाही बारीक बारीक पाऊस चालू आहे. तुम्हाला मी अगोदर बाहेरचं वातावरण दाखवते. म्हणजे एवढा पण काय मोठा नाही आलेला नाही पाऊस, पण आभाळ आले आणि बारीक बारीक टिपके पडतायत. एवढे दिसणार नाहीत तुम्हाला, पण आहेत बारीक बारीक टिपके पडायला लागलेत. हे बघा खाली थोडं थोडं तुम्हाला ओलं दिसेल. किती गरम होते, दोन तीन दिवस झाला आभाळ येते जाते पण पाऊस काय पडत नव्हता, फक्त गरमच होत होतं. पण आता जरा थोडंसं जरा पडलाय पाऊस, म्हणजे चालू झालाय. बघूया आता किती पडतंय किती नाही. सगळीकडे पाऊस. आज काय श्लोक झोपायचं नावच घेत नव्हता. आज काय तो झोपल असं वाटत नाही, म्हणून मग म्हणलं जाऊ द्या आज काम म्हणजे मी त्याची वाटच बघत होते, पण तो काय झोपला नाही, कारण तो जागा असला की त्याचं काही ना काही चालू असतं. पण त्याला मग काय केलं, नादी लावायला त्याला त्याचं ते त्याला प्यायला हे आणलं होतं, ग्लुकोंड आणलं होतं प्यायला त्याच्या बाबांनी. मग रात्री ते दिलं त्याला प्यायला. तर हा बघा हा सगळा बाजार म्हणजे मी काढला आहे, सगळे डबे काढले. कालच तुम्हाला म्हणलं ना मी सगळं धुतलं आहे, तर सगळे डबे त्याच्यासाठीच धुतले होते. तर लगेच आला, त्याला दिसलं सगळा पसारा काढलेला दिसला की तो आला. त्याला त्याच्यामध्ये ते चॉकलेटं पण आणलेले असतात ना, तर लगेच घेऊन मागितले त्याने. मग त्याला एक दिलं खायला आणि मग मी बसले बाजार भरायला. तर तुम्ही ह्या भरण्या बघत असाल, ह्या सगळ्या माझ्या बाजार ठेवायच्या भरण्या आहेत. ह्याच्यामध्ये दोन दोन किलो, दोन अडीच दोन अडीच किलो माल बसतो. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला शेंगदाणे दाखवते की शेंगदाणे म्हणजे डेली यूजला शेंगदाण्याचं कुटं आमच्याकडे जास्त वापरलं जातं, त्याच्यामुळे शेंगदाणे जास्त लागतात. तरी हे दोन किलो शेंगदाणे आहेत, थोडेसे जास्तच असतील दोन किलोपेक्षा.
तर हे मला महिनाभर जातात, म्हणजे महिन्याच्या वर जातील खरं तर, कारण म्हणजे काय म्हणजे भाजीला शेंगदाण्याचं कूट जास्त वापरलं जातं, त्याच्यामुळे शेंगदाणे जास्त लागतात. तर अगोदर शेंगदाणे भरून घेतले, जे काही जास्त आहे ना ते अगोदर सगळं भरणे भरून घेतलं. तर त्याच्यानंतर साखर साखर दोन किलोच्या वर आहे, म्हणजे हे पण म्हणजे साखर पण जास्त नाही लागत आणि तसंही दोघं तिघंच आहेत ना आम्ही, आणि संध्याकाळी तर काय श्लोकचे बाबा नसतात चहा प्यायला, आणि साखर मी जास्त वापरत नाही, म्हणजे आम्ही जास्त गोड चहा नाही पित, तर त्याच्यामुळे ही साखर मला दोन महिन्याच्या वरती जाते, म्हणजे सव्वा महिना कधी दीड महिनासुद्धा जाते कधी कधी. तर म्हणजे एक एखाद्या वेळेस जास्त जर गोडाची खीर वगैरे जास्त कधीच झाली तर साखर जास्त लागते. तर साखर शेंगदाणे भरले. आता हे तेल बघा, म्हणजे दोनच पिशव्या तेल आहे. एक म्हणजे गेल्या वेळेस आम्ही तेलाचा डब्बा आणला होता, त्यातलं तेल शिल्लक राहिलं होतं म्हणून तेल काय जास्त नाही घेतलं आणि मी तेल जास्त नाही वापरत. आणि हे बेसन आहे, बेसन फर्स्ट टाईमच विकत आणले आम्ही, विकत आणले कारण आमच्याकडे घरचं बेसन असतं, डाळ असते, त्याच्यामुळं ते पहिल्यांदाच आणलं. आणि हे हे आहे गुलाबजामुनाचं पॅकेट आहे चितळेचं, छान गुलाबजामुन बनतात. आणि आमच्याकडे हे असतं बाजारामध्ये, श्लोकच्या बाबांना जामून खूप आवडतात, तर मी ते बनवत असते. तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी दाखवेल की मी जामून कसं बनवते. आणि आम्ही हा ही चहा पावडर वापरतो आणि छान लागतो चहा. तर यावेळेस डीमार्टला बाजार भरलेला आहे ना आम्ही सगळा, तर बाय वन गेट वनचे ऑफर असतात आणि चांगले ऑफर लागतात. आणि ही चहा पावडर तिथूनच, म्हणजे सगळा बाजार डीमार्टचा भरलेला आहे. तर चहा पावडर ही आणली, ह्याच्यावरती पण काहीतरी ऑफर होती. तर मी थोडीशी अगोदर म्हटलं फोडून त्याचा वास म्हणजे बघावा कशी लागते, कारण आणि तशी आम्ही वेगवेगळ्या म्हणजे ट्राय करत असतो चहा पावडर कुठल्या चांगल्या असेल वेगवेगळ्या, की ही म्हणजे कुठली छान लागते कुठली नाही. तर ह्यावेळेस ही वेगळी आणली, म्हणजे कडक आहे चहा पावडर. आणि आम्ही सोसाय सोसायटी चहा पावडर आहे. तर ही डाळ आहे, यावेळेस मुगाची डाळ भरली आहे बाजारामध्ये, तुरीची डाळ गेल्या वेळेस भरली होती आणि ती थोडी राहिली होती म्हणून मुगाची डाळ भरली यावेळेस मी. आणि हार्पिकची एक बॉटल आणि कपड्याचे चार साबण मला महिन्याला एवढे लागतात, त्यातलं पण एखादं राहतं शिल्लक. आणि हे हे आहे रिफ्लेक्टचं म्हणजे भांड्याचं डब्बा आहे, हे डबे असतात आमच्याकडे. आणि डीमार्टला ह्याच्यावरती पण ऑफर लागली होती, तर एकावरती एक असं काहीतरी होतं ते, तर त्याच्यामुळं हे घेतलं आम्ही. हा एक डब्बा आरामशीर महिन्याच्या वरती जातो मला. यावेळेस तर दोन डबे आणले, त्याच्यामुळे आता दोन अडीच महिने टेन्शन नाही. लायझॉल आहे, लायझॉलची बॉटल मला दीड महिना जाते, हार्पिक पण दीड ते दोन महिना जातं. आणि हा बिर्याणी तांदूळ आहे, दोन किलो भरला आहे. कधी कधी म्हणजे म्हणजे पुलाव बनतो ना, तर व्हेज बिर्याणी, नॉनव्हेज बिर्याणी मी बिर्याणी बनवत असते, तर हे तांदूळ आहेत. तर.
हे तांदूळ पण भरून घेतले. आणि मग त्याच्यानंतर जे काही गेल्या महिन्यातला बराचसा बाजार शिल्लक राहिलेला होता तोही बाजार मी व्यवस्थित भरण्यामध्ये भरून ठेवला. आणि आमच्याकडे बाजारामध्ये गहू, ज्वारी हे नसतं, कारण आमच्या घरूनच हा सगळा माल आलेला असतो आम्हाला. त्याच्यामुळे गहू, ज्वारी वगैरे हे सगळं सामान आमच्या इकडं म्हणजे बाजारामध्ये नसतं. तर मध्ये मध्ये श्लोक येत होता, खायला मागत होता. <clears throat> तर पोहे गेल्या बाजारातले भरपूर शिल्लक राहिले होते, त्याच्यामुळे पोहे काय बाजारात भरले नाहीत. तर जे काही गेल्या बाजारातले शिल्लक राहिले होते ते सगळं मी डब्यामध्ये भरून ठेवलं. आणि बाजार सगळा पूर्ण भरून झाला. खोबरं पण गेल्या बाजारातलं राहिलं होतं. आणि काही डाळी होत्या घरच्या, हरभऱ्याची डाळ होती, रवा होता गेल्या बाजारातला शिल्लक राहिलेला. गेल्या वेळेस जास्त बाजार झाला होता, त्याच्यामुळे बराचसा बाजार यावेळेस कमी होता, जास्त नव्हता. आणि श्लोकचे म्हणजे श्लोकचंच खायचं म्हणजे की मॅगी, बिस्किट आणि चॉकलेट्स असतात त्याचे काही काही. कारण काय होतं, इथं दुकान काही जवळ नाही आणि सारखं सारखं दुकानाला तर काही जाणं होत नाही. त्याच्यामुळे मग मुलांना कसं कधी कधी नादी लावायला, ते रडायला लागले, काय मागायला लागले तर मग ते पटकन द्यायला येतं ना, म्हणून मग ते घरात आणून ठेवलेलं असतं. तर सगळा बाजार भरून झाला माझा. आणि मग मी सगळं भरण्या परत लावल्या, कारण काल सगळं मी ठेवलं होतं, पटपट ठेवलं होतं, कारण जायचं होतं म्हणून. तर मग आज मी सगळं व्यवस्थित सगळं ठेवलं आणि मग माझी म्हणजे सगळं सेट झालं माझं किचन. तर नंतर मला माझा मसाले डबा भरायचा होता. मसाले डबा मी काल भांडे घासले होते ना, तर तोही माझा रिकामा होता. आज मी सगळं मग त्याच्यामध्ये भरलं. आता ही मोहरी आहे, ही घरची आहे मोहरी आमच्या. आणि मग अगोदर जिरी, मोहरी जे काही लागतं ते सगळं मसाले डब्यामध्ये पूर्ण मसाले डबा भरून ठेवला. तर हा बघा अशा प्रकारे मसाले डबा भरला. हळद, लाल तिखट, काळं तिखट, गरम मसाला, जिरी, मोहरी, इकडे सोडा आहे. तर हे असा मसाले डबा माझा भरून झालेला आहे. तर तुम्हाला माझा आता किचन सेट केलेलं दाखवते मी तुम्हाला. बॉल कुठं आहे? बॉल कुठं टाकला? बॉल खाली का टाकला खाली बॉल? हां, काय होती त्या? चल.
काय आता आणावं लागेल की खाली जाऊन. हम्म. कुठं आहे? कुठं टाकला तो? तिकडे गेलाय तो. तो चल इकडं खाली चल हळूच. कुठं धर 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 पटकन धर. अरे तर पाच वाजून गेले होत्या. खाली श्लोकला थोडा वेळ खेळायला घेऊन गेले आणि श्लोक खेळला तिथं आणि मग खाली थोडा वेळ बसले, कारण आज ते ते शेजारचे मित्र नाही आहेत, त्याच्यामुळे त्याला घरी एकटं एकटं वाटत होतं, म्हणून मग थोड्या वेळ त्याला खाली खेळायला घेऊन गेले. खूप गरम होत होतं खरं तर. पाऊस काय पडेना, दोन तीन दिवस झालं नुसतं वारं वारं सुटतंय, आभाळ येते पण पाऊस काय पडेना झालाय. आता पण खरं तर खूप गरम होत होतं, पण त्याला पण भूक लागली होती, म्हणून मग म्हटलं थोडासा चहा त्याला पण करावा. म्हणजे थोडा चहा थोडं दूध देते आणि मलाही थोडासा चहा चहा ठेवला. आणि मग स्वयंपाक पण करायचा होता, मग म्हटलं अगोदर खाऊन घ्यावं थोडंसं आणि मग रोजच्या कामाला लागावं. तर सकाळचे काही भांडे धुवून ठेवलेले होते किचन वाट्यावरती, ते सगळे व्यवस्थित ठेवले. आणि श्लोकला दूध, त्याच्यामध्ये थोडासा चहा आणि बिस्किट त्याच्यावरती दिलं खायला. मीही चहा घेतला आणि मग नंतर श्लोकचे थोड्या वेळाने बाबा आले, मग त्यांनाही थोडासा चहा करून दिला. आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले होते, कुकर लावायचा होता, तर त्याच्या अगोदर श्लोकच्या बाबांना सूप प्यायचं होतं. तर हे काही छोटेसे बाऊच आणलेत नॉरचे सूपचे, तर छान लागतात प्यायला. आपण नाही का हॉटेलमध्ये जेवायला गेल्यानंतर अगोदर आपल्याला सूप देतात बघा प्यायला, तर हे तसं सूप लागतं, नॉरचं आहे. तर हे एक कप गरम पाणी करून घ्यायचं आणि पाणी गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये ते पॅकेट टाकायचं आणि मग ते पाणी थंड व्हायला ठेवायचं. म्हणजे ते थंड एकदम गरम असतं ना, तर ते थंड व्हायला ठेव ठेवून द्यायचं. मग ते एक दोन मिनिट ठेवलं ना की मग ते ॲटोमॅटिक असं घट्ट घट्ट होतं आणि छान लागतं प्यायला. तर मग हे असं सूप बनवलं आहे मी.
तर आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मैत्रिणीसोबत शेअर करा. तर नेहमी खुश राहा, स्वतःची काळजी घ्या आणि असेच माझे छान छान व्हिडिओज बघत राहा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याच्याबद्दल तुमचे खरेच धन्यवाद. न परत भेटू नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.